Chandur Bazar तालुक्यात सोमवारी संध्याकाळपासून आलेल्या पावसाने तालुक्यातील गहू, हरभरा, टरबूज, कांद्यासह इतर पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जणू अवकाळी पाऊस, पिकांचे नुकसान, नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांच्या राशीलाच पुजली असल्याचा अनुभव पुन्हा एकदा चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांना आला आहे. सोमवारी रात्री व मंगळवारी पहाटे तालुक्यात विजेच्या कडकडाटात झालेल्या अवकाळी पावसाचा फटका गहू, हरभरा, टरबूज, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. अचानक सुरू झालेला पाऊस मंगळवारी सकाळपर्यंत कमी अधिक प्रमाणात सुरू होता. यात नानोरी येथील शेतकरी नवनीत भटकर यांच्या शेतातील काढणी करून गंजी मारून ठेवलेला हरभरा पूर्णपणे भिजला, तर हिरूड पूर्णा येथील शेतकरी अनिकेत घोरमाडे यांच्या 2.5 एकरातील गव्हाचे पीक पूर्णपणे जमीनदोस्त झाले. चांदूर बाजार तालुक्यातील आलेल्या अवकाळी पावसाचा फटका शेत शिवारात उभ्या पिकांनाही बसणार असून उत्पन्नात घट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.